हरसुल आणि त्र्यंबकेश्वर भागात लूटमारी व घरफोडी करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. हरसुल व त्र्यंबकेश्वर परिसरात लुटमारी आणि घरफोडीच्या घटनांनी नागरिक त्रस्त झाले असताना नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने तगडी कामगिरी करत या घटनांमध्ये सामील असलेल्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. 29 नोव्हेंबर रोजी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत वेळुंजे गावातील भगवान महाले यांच्या घरात अज्ञात आरोपींनी जबरदस्तीने प्रवेश करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 5,23,174 रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. तसेच दिनांक 15 डिसेंबर रोजी हरसुल पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाघेरा शिवारातील अजय धोंगडे यांच्या घरात अज्ञात आरोपींनी दरवाजा तोडून घरात प्रवेश केला आणि परिवाराला धमकावत 26,500 रुपयांचा मुद्देमाल जबरीने लंपास केला. या गंभीर घटनेनंतर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाची जबाबदारी सोपवली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने प्रकरणाचा तपास करून हरसुल व त्र्यंबकेश्वर परिसरात आरोपींचा मागोवा घेतला. खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक शहरातील अंबड, चुंचाळे व गंगापूर परिसरात छापे टाकून 5 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे. ताब्यात घेण्यात आलेले आरोपी आदित्य सोनवणे नाशिक, किरण जाधव अंबड नाशिक, गोपाळ उघडे त्र्यंबकेश्वर, सनी कटारे गंगापूर नाशिक, एक विधी संघर्षित नाव गोपनीय. तपासादरम्यान आरोपींनी घरफोड्या व लुटमारीच्या गुन्ह्यांची कबुली दिली असून गुन्ह्यात वापरलेली एर्टिगा कार भाड्याने ठरवून वापरल्याचं उघड झालंय. पोलिसांनी चोरी केलेल्या ऐवजातून 17,000 रुपये रोख रक्कम हस्तगत केली गेली आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आरोपींची कृत्ये उघडकीस आली आहे. ही टोळी सराईत गुन्हेगारांची असून यापूर्वी नाशिक शहर, नाशिक ग्रामीण व इतर जिल्ह्यात त्यांच्या विरोधात दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, आर्म ऍक्ट आणि इतर गंभीर गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास सुरू असून या टोळीने केलेले इतर गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. या कामगिरीबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व त्यांच्या पथकांचे अभिनंदन केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.